नमस्कार, तर आज मी बनवली होती तांदळाची खीर. खूप घट्ट, क्रीमी, टेस्टी होते. आणि खीर बनवण्याचं कारण म्हणजे मी घेतला होता नवीन कुकर. पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवणारच आहे कुठून घेतला आणि कोणता कुकर घेतला ते. पण त्याआधी दिवसाची मस्त सुरुवात झाली होती छान अशी सूर्योदयाने. सकाळची सगळी कामं आवरून, आंघोळ करून, देवपूजा करून घेतली आणि देवपूजा केल्यानंतर नाश्त्यासाठी बनवले होते पोहे. पोहेच सगळ्यांना आवडतात, उपमा एकाला आवडतो एकाला नाही. बाहेर जायचं होतं, वेळही नव्हता तेवढा, म्हणून मग झटपट असे पोहेच बनवले. पोहे बनवून झाल्यानंतर नाश्ता केला सगळ्यांनी आणि मग नाश्ता केल्यानंतर आवरलं आणि आम्ही निघालो बाहेर कुकर बघण्यासाठी. तर खूप दिवसापासनं कुकर घ्यायचा घ्यायचा चाललं होतं. आधीचा कुकर खूप खराब झाला होता, दहा ते बारा वर्ष झाली होती कुकर घेऊन आणि ॲल्युमिनियमचा होता. आजकाल ॲल्युमिनियमची भांडी कोणी वापरत नाही, मग म्हटलं की स्टीलचा कुकर घेऊया. दुकानात आल्यानंतर इथे खूप छान छान भांडी होती आणि कुकरमध्ये सुद्धा खूप व्हरायटी होती. तर आधीचा कुकर माझा तीन लिटरचा होता आणि मला आता पाच लिटरचा कुकर घ्यायचा होता, थोडासा मोठा. भरपूर कुकरमध्ये व्हरायटी पाहिल्या, त्यातले दोन फायनल केले होते. हा एक होता आणि दुसरा हा एक होता. तर आम्हाला हाच जास्त आवडला, कारण होतं याचं झाकण. आणि याचं झाकण जर पाहिलं तर याच्या झाकणाला मध्यभागी थोडासा खोलगट भाग आहे आणि साईडने असा कट आहे, त्याच्यामुळं हे कुकर खूप आवडलं. तो कट कशासाठी आहे हे पुढे मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. कुकर फायनल केला आणि घरी आलो. आता कुकर अनबॉक्स करूया. खरं तर हा कुकर याच्या झाकणामुळं मी घेतलेला आहे. आधीचा कुकरही माझा प्रेस्टीजचाच होता आणि आतासुद्धा मी प्रेस्टीजचाच घेतला आहे. खूप छान क्वालिटी आहे. तर मी म्हटलं होतं की हे कुकर आवडण्याचं कारण म्हणजे याचं झाकण आहे. याचं झाकण पाहिलं तर मध्यभागी खोलगट भाग आणि साईडला कट आहे. ते याच्यासाठी की कुकर लावल्यानंतर आपण डाळ भात लावलं तर त्यातलं पाणी कुकरच्या शिट्टीतून बाहेर येतं, त्यामुळं कुकर, गॅस शेगडी, ओटा हे सगळं खराब होतं. तर हा जो खोलगट भाग आहे, शिट्टी झाल्यानंतर जे पाणी बाहेर येणार आहे ह्या खोलगट भागामध्ये जमा होतं, त्याच्यामुळे कुकर, गॅस शेगडी आणि ओटा खराब व्हायचं टेन्शन नाही. म्हणून मग हा कुकर घेतला मी. रोजच्या वापरासाठी तीन लिटरचा पितळेचा कुकर आहे माझ्याकडे, पण असा मोठा नव्हता, म्हणून मग हा पाच लिटरचा घेतलेला आहे. तर याच्यामध्ये दोन डबे घेतले.
डाळ आणि भातासाठी. खरंच कुकरची क्वालिटी खूप छान आहे. कुकरचा जो बुडाचा भाग आहे तो खूप जाड आहे, त्याच्यामुळं डायरेक्ट जरी जेवण बनवलं तरी ते करपणार नाही, तळाशी लागणार नाही. तर कुकर नवीन घेतलाय, मग यात गोड काहीतरी बनवायलाच हवं, म्हणून मग बनवली तांदळाची खीर. अर्धी वाटी इंद्रायणी तांदूळ स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेतले. कुकरमध्ये इंद्रायणी तांदूळ घातले आणि गरजेनुसार पाणी घातलं आणि अगदी चिमूटभर मीठ घातले. आपण बनवणार आहे खीर. मीठ जास्त घातलं तर खीर फाटते, म्हणून मग अगदी चिमूटभर मीठ घातलं चव बॅलन्स होण्यासाठी. कुकरचं झाकण बंद केलं, गॅसची फ्लेम फुल ठेवली आणि फुल फ्लेमवरती शिट्टीमध्ये वाफ धरेपर्यंत फुल फ्लेम ठेवायची आणि वाफ धरली की गॅसची फ्लेम स्लो करायची आणि तीन शिट्ट्या करायच्या आहेत. तर बघा तुम्ही शिट्टीमधून पाणी बाहेर आलं तर तिथेच पाणी जमा होते, खाली पडत नाही. त्याच्यासाठी हा कट असलेला कुकर घेतलाय मी. तर आता इथे तीन शिट्ट्या करून झालेल्या आहेत आणि कुकर गार झालाय आणि तांदूळसुद्धा छान मऊ शिजलेला आहे. आता याच्यामध्ये घालणार आहे दोन ते तीन वाटी दूध. डायरेक्ट दुधामध्ये तांदूळ शिजवले तर तांदूळ खालच्या साईडने कढईला किंवा कुकरला लागतात, म्हणजे करपतात. त्याच्यामुळं आधी पाण्यात शिजवून घ्यायचं आणि मग दूध घालायचं. नंतर त्यात अर्धी वाटी साखर घातली आणि काजू बदामचे काप आणि वेलची पावडर घातली. आता हे मिक्स करून घेतलं आणि आता हे दहा मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावायचं नाही, फक्त वरती अशा प्रकारे ठेवायचं आहे आणि गॅसच्या स्लो फ्लेमवरती दहा मिनटं खीर शिजवायची. छान याच्यातलं दहा मिनटामध्ये दूध आटतं आणि खिरीला घट्ट क्रीमी टेक्स्चर येतं. खूप टेस्टी होते ही खीर. तर आता एक दहा मिनिटं ही खीर शिजवून घेणार आहे. अधूनमधून याला झाकण काढून चमच्याने ढवळून घ्यायचं. दूध असल्यामुळे खालच्या साईडला थोडंसं लागतं कधी कधी, त्याच्यामुळे ढवळून घ्यायचं अधूनमधून. आणि दहा मिनिटं ही खीर मस्त अशी शिजवून घेतलेली आहे. बघू शकता किती घट्ट क्रीमी खीर झालेली आहे. तर इथे आपली ही तांदळाची खीर तयार झालेली आहे. पहिल्यांदा कुकरमध्ये गोड पदार्थ बनवला म्हणून मग देवाला नैवेद्य दाखवला आणि खूप टेस्टी झाली होती ही खीर. शिवाय झटपटसुद्धा होते. बनवून बघा अशा पद्धतीने एकदा तांदळाची खीर. तर हा कुकर तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.